तरतूद करावी की अशा हुंडाबळीच्या सर्व प्रकरणांमध्ये या पुढच्या काळामध्ये पीडित तरुणीच्या तक्रारीवरून तिच्या सासरच्या मंडळींना मोका लावला जाईल, जेणेकरून त्या कुटुंबाला जरब बसेल. की येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकार करणाऱ्यांच्या वर सामाजिक बहिष्कार आपण सर्वांनी घातला पाहिजे. हगवणे यांनी आत्महत्या केली का त्यांचा खून झाला अशी शंका आता प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. माणुसकीला काळीमा फासणारी आणि अत्यंत क्रूर पद्धतीनं तिचा जो छळ केला गेला त्याची ती बळी ठरली. ही केवळ हुंडाबळी नाही तर एकूणच समाजामधली विकृती कुठल्या थराला गेली आहे, कशा पद्धतीनं तिचा नवरा, तिचा सासरा, तिची सासू, तिची नणंद या सर्वांनी तिचा छळ केला याच्या कहाण्या रोज पुढे येत आहेत. मी या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री यांनाही विनंती करणार आहे की यापूर्वी सुद्धा त्यांनी थोरल्या सुनेचा अशाच पद्धतीनं छळ केला होता, पण मयुरीचा छळ झाल्यानंतर तिनं जी तक्रार दाखल केली त्या तक्रारीवरती कुठल्याही प्रकारची कारवाई पुढे झाली नाही. त्याच वेळेला जर योग्य पद्धतीनं कारवाई झाली असती तर कदाचित आज वैष्णवीचा जीव वाचला असता. पण मयुरीच्या तक्रारीवर कारवाई न करणाऱ्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई तर झालीच पाहिजे, पण त्याचबरोबर वैष्णवीचा हा खून आहे का आत्महत्या आहे याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आता नागरिकांचे पिंपरी चिंचवड पोलिसांवर विश्वास राहिलेला नाहीये, त्यामुळे मला असं वाटतं की हा तपास सी I डीच्या किंवा अन्य यंत्रणेच्या हातात द्यावा आणि त्या माध्यमातून सत्य बाहेर यावं. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात तर चालवायला जावाच, पण त्याचबरोबर हे संपूर्ण कुटुंब यांना मदत करणारे, बाळाला पळवणारे, बाळाला घ्यायला गेल्यानंतर धक्काबुक्की करणारे, त्या बाळाला अज्ञात व्यक्तीच्या हस्ते यांच्या ताब्यात देणारे, अशा सर्वांनी एक संघटित गुन्हेगारीचा प्रकार घडवला आहे. त्यामुळे या सर्वांना मोका लावला पाहिजे आणि ती जर तरतूद अशा केसेसमध्ये नसेल तर राज्य सरकारनं अशी तरतूद करावी की अशा हुंडाबळीच्या सर्व प्रकरणांमध्ये या पुढच्या काळामध्ये पीडित तरुणीच्या तक्रारीवरून तिच्या सासरच्या मंडळींना मोका लावला जाईल, जेणेकरून त्या कुटुंबाला जरब बसेल. फास्ट ट्रॅक कोर्टातून या सर्वांना शिक्षा तर झाली पाहिजेच, पण त्याचबरोबर माझी समाजालाही ही विनंती आहे, हे आवाहन आहे की येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकार करणाऱ्यांच्या वर सामाजिक बहिष्कार आपण सर्वांनी घातला पाहिजे. ते जिथं राहतात, ज्या कुटुंब ज्या वस्तीमध्ये राहतात किंवा ज्या गावामध्ये राहतात त्या भागातील नागरिकांनी, त्यांच्या नातेवाईकांनी या कुटुंबावर सामाजिक बहिष्काराचा अस्त्र जर उगारलं तर येणाऱ्या काळामध्ये असे प्रकार करायला कोणी जाणार नाही. आणि मुलींनी सुद्धा हे दाखवून दिलं पाहिजे. त्यांचा जर अशा पद्धतीनं छळ होत असेल तर मुलींनी पुढं आलं पाहिजे, तक्रार केली पाहिजे. मुलीच्या कुटुंबियांनी, तिच्या माहेरच्यांनी सुद्धा त्या मुलीच्या पाठीशी ठामपणानं उभं राहिलं पाहिजे आणि त्यातून असे मृत्यू टळतील असा मला विश्वास वाटतो. मी पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन करेन की बाळ ताब्यात देण्यासाठी त्यांनी पूर्ण जे काही मदत होती ती देऊ केली आणि त्याचबरोबर त्यांच्या आदेशावरून पोलिसांनी अधिकाधिक टीम लावून या नराधमाला अटक केलं. तिच्या मृत्यूनंतर हा नराधम एका हॉटेलमध्ये मटण खाण्याचा व्हिडिओ आज व्हायरल झाला आहे. मला वाटतं याच्या इतकी शोकांतिका दुसरी काही असू शकत नाही. वैष्णवी आणि त्याचबरोबर मयुरीला सुद्धा आता न्याय मिळाला पाहिजे, यासाठी सर्व शासकीय यंत्रणा पूर्ण जोमानं कामाला लागतील याचा मला विश्वास आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.